सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 20 एप्रिल ते 26 एप्रिल स्वामी पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. त्यानिमित्ताने 20 एप्रिल ते 26 एप्रिल हा सप्ताह आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली अवश्य गुरुचरित्र पारायण करावे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, काय करावं ह्याची आपण मालिका केलेली आहे. ती मालिका प्लेलिस्टमध्ये आपल्या दत्तछंद या यूट्यूब चॅनलला प्लेलिस्टमध्ये सगळी मालिका आहे. अगदी कुठपासून सुरुवात करावी, संकल्प कसा करावा, त्याच्यानंतर महिलांनी गुरुचरित्र कसं करावं, काय करावं, यासाठी प्लेलिस्ट आहे. त्यासाठी आपली मालिका आहे गुरुचरित्र मालिका, ती सर्वांनी अवश्य पाहावी. काही शंका कुशंका असल्यास कमेंट्समध्ये, या शॉर्टच्या कमेंट्समध्ये मला कमेंट करावी. त्याचं महाराजांच्या आज्ञेने उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि अवश्य सप्ताहात 20 एप्रिल ते 26 एप्रिल सर्वांनी गुरुचरित्र पारायण करावं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र तुम्ही कुठेही करू शकता. औदुंबराच्या झाडाखाली, दत्त मंदिरामध्ये, स्वामी समर्थ मठामध्ये, स्वामी समर्थ कुठल्याही मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, आपल्या नजीकच्या केंद्रामध्ये जवळ जाऊन केंद्रामध्ये जाऊन अवश्य पारायण करा. त्याचं खूप फळ मोठं आहे. जर तुम्हाला केंद्र जमलं नाही तर अवश्य घरी तरी करा. पहिले घर स्वच्छ करा, मग बाहेर जा. अवश्य गुरुचरित्र पारायण करावं. ज्यांना वाटत असेल की गुरुचरित्राबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील, त्याच्यासाठी आपण लाईव्ह घेऊ. थोड्याच दिवसात रविवारपासनं सप्ताह चालू होतो आहे, त्याच्या आतमध्ये उद्या किंवा शनिवारी रात्री आपण लाईव्ह घेऊ, प्रश्न मंजुषा घेऊ गुरुचरित्रावर. तर ज्यांची इच्छा आहे त्यांनी कमेंटमध्ये मला फक्त सांगा की घ्यायची का नाही घ्यायची, तर आपण प्रश्नमंजुषा महाराजांच्या आज्ञेने घेऊ शकतो. तर सर्वांनी गुरुचरित्र पारायणाला बसावं. येणारे 20 ते 26 एप्रिल हा सप्ताह आहे. या सप्ताहात गुरुचरित्र पारायण अवश्य सर्वांनी करावं, ही कळकळीची विनंती आहे. सर्वांनी गुरुचरित्र पारायणाला बसा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.